नमस्कार मित्रांनो, सामान्य विज्ञान वर्ग 8 प्रकरण तिसरे बल आणि दाब, भाग 12वा घनता. मुलांनो, या भागामध्ये आपण वस्तुमान म्हणजे काय आणि आकारमान म्हणजे काय याबाबतची माहिती पाहू. मुलांनो, तुमच्या समोर काही वस्तू ठेवलेल्या आहेत. या वस्तूंचे नीटपणे निरीक्षण करा. या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्यात वीट आहे, काही बॉक्स आहे, दगड आहे. या सर्व वस्तूंचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की प्रत्येक पदार्थाला काही ना काही जागा लागते. निसर्गामध्ये अनेक प्रकारचे पदार्थ आढळतात. ते स्थायू, द्रव आणि वायू अशा विविध अवस्थेमध्ये आढळतात. प्रत्येक पदार्थ काही ना काही जागा व्यापतो. जागा व्यापणे हा पदार्थांचा नैसर्गिक गुणधर्म आहे. पदार्थ जी जागा व्यापतात त्या जागेला पदार्थाची आकारमान असे म्हणतात. पदार्थ व्यापत असलेल्या जागेला पदार्थाचे आकारमान असे म्हणतात. या ठिकाणी विटीचं आकारमान मोठे आहे आणि त्या तुलनेत दगडाचे आकारमान कमी आहे. किंवा या बॉक्सचे आकारमान आणि या बॉक्सचे आकारमान जर आपण पाहिले तर या दोघांमध्ये फरक आहे. या बॉक्सचे आकारमान हे जास्त आहे आणि दुसऱ्या बॉक्सचे आकारमान हे लहान आहे. मुलांनो, आकारमान व्यक्त करण्यासाठी विविध एकके वापरले जातात. उदाहरणार्थ लिटर, गॅलन, घनमीटर, सेंटीमीटरचा घन अशी विविध एकके आकारमान मोजण्यासाठी वापरली जातात. आकारमानाचे SI पद्धतीतील एकक हे मीटरचा घन आहे आणि आकारमानाचे CGS पद्धतीतील एकक हे सेंटीमीटरचा घन आहे. मुलांनो, पदार्थाचे आकारमान आपण त्याची लांबी, रुंदी आणि उंची यांच्या गुणाकाराच्या साहाय्याने मिळवू शकतो. पदार्थाची लांबी, रुंदी आणि उंची यांचा गुणाकार केल्यास आपल्याला पदार्थाचे आकारमान समजते. आकारमान ही अदिश भौतिक राशी आहे, कारण आकारमान हे फक्त परिमाणावरून व्यक्त होऊ शकते. तिला व्यक्त करण्यासाठी दिशेची आवश्यकता पडत नाही. तर मुलांनो, आकारमान म्हणजे काय? पदार्थ जी जागा व्यापतात त्या जागेला पदार्थाचे आकारमान असं म्हणतात. यानंतर मुलांनो, आपण वस्तुमान म्हणजे काय ते शिकणार आहे. मुलांनो, या ठिकाणी एक वीट ठेवलेली आहे, एक दगड ठेवलेला आहे आणि कापूस ठेवलेला आहे. यांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की वीट, दगड आणि कापूस हे तिन्ही पदार्थ वस्तुमानाने वेगवेगळ्या गुणधर्माचे आहे. या ठिकाणी जर आपण वीट पाहिली तर आपल्याला वजनदार वाटते, पण तेच जर आपण त्याच आकाराचा कापूस घेतला तर आपल्याला हलकी वाटते. विटीच्या तुलनेत किंवा दगडाच्या तुलनेत आपण पाहिलं तर त्यातील जे कण आहेत ते दाट आहेत, घनदाट आहेत, ते जवळजवळ आहेत. परंतु कापूस आपल्याला हलका वाटतो, कारण कापसामधील जे कण आहे ते असे दूर दूर आहे, म्हणून त्याच आकाराचा कापूस आपल्याला हलका वाटतो, परंतु त्याच आकाराचा दगड किंवा वीट आपल्याला वजनदार वाटते. याचाच अर्थ की विटीमध्ये असणाऱ्या कणांची संख्या जास्त आहे दगडामध्ये असणाऱ्या अणुरेणूंची संख्या कापसाच्या तुलनेत जास्त आहे आणि कापसामध्ये अणुरेणूची संख्या ही कमी आहे. म्हणजेच दगडामध्ये किंवा विटीमध्ये असणारा द्रव्यसंचय, द्रव्याचा साठा हा जास्त आहे, तर कापसामध्ये असणारा द्रव्याचा साठा कमी आहे. मग वस्तुमान म्हणजे काय? तर पदार्थात असणारा द्रव्यसंचय म्हणजे पदार्थाचे वस्तुमान. पदार्थात असणारा द्रव्य साठा म्हणजे पदार्थाचे वस्तुमान. मुलांनो, वस्तुमान मोजण्यासाठी विविध एककांचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ किलोग्रॅम, ग्राम किंवा टन्स किंवा मेट्रिक टन्स अशा विविध एककाचा उपयोग केला जातो. वस्तुमानाचे SI पद्धतीतील एकक हे किलोग्राम आहे. ते kg अशा स्वरूपाने दर्शवितात आणि वस्तुमानाचे CGS पद्धतीतील एकक हे ग्रॅम आहे. मित्रांनो, वस्तुमान ही अदिश राशी आहे, कारण ही राशी व्यक्त करण्यासाठी फक्त परिमाणाचीच आवश्यकता पडते. वस्तुमानाला व्यक्त करण्यासाठी दिशेची आवश्यकता पडत नाही, म्हणून वस्तुमान ही अदिश भौतिक राशी आहे.